Vasai Virar परिसरात सर्वत्रच खड्डे पाहायला मिळतात आणि हे खड्डे आता लोकांच्या जीवावर उठू लागलेले आहेत. वसईमध्ये असा कुठचा परिसर नाही की त्या परिसरात खड्डे असतील. खड्ड्यातली ही दृश्य पहा, वसईच्या वालीव नाका परिसरातील आहे. वालीव नाक्यामध्ये चक्क एक रिक्षा खड्ड्यात फसली आणि रिक्षाचं पुढचं चाक जे आहे ते रिक्षापासून वेगळं झालं. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, रिक्षाचं नुकसान झालेलं आहे, परंतु या रिक्षा इथे अडकल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये पाऊस दोन चार दिवस थांबला होता, पावसाने विश्रांती घेतली होती. त्या काळात देखील रस्ते बुजवण्यासाठी किंवा रस्त्यांमध्ये ज्या खड्ड्यांमध्ये वाळू किंवा खडी टाकण्यासाठी महापालिकेला वेळ नाही. महापालिका नेमकी वाट कुणाची बघते? ज्यावेळेला महापालिकेला प्रश्न विचारला जातो खड्डे का बुजवले जात नाही, त्यावेळेला दरवेळी पावसाचं कारण सांगितलं जातं. परंतु मागील पंधरा ते वीस दिवसातून पा वसई विरार परिसरात हवा तसा पाऊस पडत नाही. पाऊस थांबल्यावर का खड्डे बुजवले जात नाही? नेमकी महापालिका कोणाची वाट बघते? त्यातच गणेशोत्सव आता तोंडावर आलेला आहे. मोठ्या मोठ्या उंच उंच गणेश मूर्ती जी आहेत बारा ते पंधरा तारीखपासून मंडपात येण्यास सुरुवात होईल, त्यावेळी काय करायचा हा प्रश्न उपस्थित झाला. पण महानगरपालिकेला जाग कधी येणार हा प्रश्न आता उपस्थित झाला आहे.
पहिल्यांदा तर मी वसई विरार महानगरपालिकेच्या प्रशासनाचा निषेध करतोय, कारण तुम्ही पाहिलं असेल की दरवर्षी पावसाळा येतो, दरवर्षी खड्डे भरले जातात, करोडोचे टेंडर्स काढले जातात आहेत आणि त्या करोडोच्या टेंडरमध्ये पूर्णतः भ्रष्टाचार होत आहे. पाऊस पडला, खड्डे झाले की लोक येऊन त्याच्यामध्ये ते महानगरपालिकेचे प्रशासन येऊन माती टाकली जाते, चिखल केला जातो. जो चांगला रस्ता असा त्याची पूर्ण वाट लावलेली आहे या महानगरपालिकेच्या प्रशासनाने. आता तुम्ही आजची घटना पाहिली असेल तर एक टेम्पो होता आणि त्याचा टायर गेला आणि तो टायर निघून कुठेतरी गेला. त्या बाजूच्या क्षेत्रामध्ये नेहमी रहदारी असते, बाजूला शाळा आहे, शाळेची मुलं तिकडनं ये जा करत असतात. त्या खड्ड्यामध्ये मध्यंतरी मुलगी पडली होती आणि अशी घटना घडत असेल तर एवढ्या मोठ्या महानगरपालिकेचे दिंडोरे पिटते की आम्ही एवढी चांगली कामं करतोय, ह्याचा म्हणजे हे पूर्णतः बोगस कारभार झालेला आहे या महानगरपालिकेचा. आम्ही मी महापालिकेचे प्रशासनाचे जे सर्व संबंधित अधिकारी यांच्याशी नेहमी बोलतच असतो की तुम्ही खड्डे भरा, खड्ड्याचा विषय करत राहा, परंतु ते करत नाही आहेत. आणि जर येत्या या आता पुढच्या महिन्यापासून सण चालू होणार आहेत आणि या दहीहंडीच्या सणाच्या आधी जर ह्यांनी जर केलं नाही तर या खड्ड्यामध्ये जे अधिकाऱ्यांना बसवलं जाईल, एवढी मी नक्कीच आश्वासन देतो.
ग गणेश उत्सव पण येतोय.
गणेश उत्सव सगळेच सण येतात, तुम्ही सणाची वाट काय बघतात आहेत? मुलं शाळेत जातात, जूनच्या पहिल्या आठवड्यापासून शाळे शाळा चालवतात, तिथपर्यंत हे खड्डे भरले गेले पाहिजेत. तुम्ही सण आले की आपण देवाला जर नेत असतील, जर चांगली कार का कार्यक्रम करताना आपण फक्त खड्ड्याचा विषय बघत असतील तर मुलं ही देवाकडची फुलं बोलली जातात ना, तर मुलं शाळेत जात असताना तुम्ही खड्डे भरत नाहीत, ती खड्डे पडलेच नाही पाहिजेत. आणि पडल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती उपाययोजना तुमच्याकडे तयारच नाही. प्लॅनिंग डिपार्टमेंट काहीच सुविधा आणि त्याची प्लॅनिंगच नाही आहे खड्ड्याच्या बाबतीमध्ये.
मनसेमधून तुम्ही काय करणार?
मनसेतनं मी तुम्हाला बोलतोय, आत्ताच आम्ही प्रशासनाला मी कालही बोललेलो होतो, त्यांचं चाललं आहे आता नवीन कुठली टेक्नॉलॉजी आहे, डांबर पावसामध्ये टाकले तरी टिकणार आहे. जर हे जर तुम्ही आता या दहा ते पंधरा दिवसात महानगरपालिकेला मी आव्हान नाही आणि ही चेतावणी देतोय समज माझ्या मनसेच्या वतीने पूर्ण, जर या दहा दिवसात हे खड्डे भरले गेले नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना या खड्ड्यात येऊन आंघोळ घातली जाईल.